हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमच्याकडेही असे कपड्याचे छोटे छोटे तुकडे उरलेले असतील त्या तुकड्यांचा आपण खूप सुंदर वापर करून असे सुंदर सुंदर वस्तू बनवू शकतो आणि त्या सेलसुद्धा करू शकता तुम्ही, असे तुमच्याकडे छोटे तुकडे पडलेले असतील तर. मी इथे कपड्याला जे आहे ते शॉपिंग बॅग लावून घेतलेली आहे आणि ही कापडी शॉपिंग बॅग आहे आणि मी ह्याला सगळ्या बाजूने शिवून घेतलेलं आहे. तर हे दोन पीस जे आहेत ते त्याचं मेजरमेंट सेम आहे, सात बाय नऊ इंच याचं मेजरमेंट आहे आणि समोर जे मी पीस ठेवलेले आहेत ते चार पीस आपल्याला इथे लागणार आहेत आणि हे दोन पीस लागणार आहेत. तर इथे आपण हा पीस घेतलेला आहे. तर दोघी पीस एकावरती एक ठेवून मी पिनअप करून घेतला आणि दोन इंचावरती मार्किंग करून मी इथे सरळ लाईन ओढून घेत आहे आणि इथे आपल्याला झिप जॉईन करायची आहे, त्यामुळे मी हा भाग जो आहे तो दोन इंच कट करून घेत आहे. मी दोन्ही बाजूंना जे आहे ते इथे झिप जॉईन करणार आहे आणि पॉकेट बनवणार आहे. जर तुमच्याकडे तुम्हाला नसेल बनवायचं दोन्ही पॉकेट तर तुम्ही एक पॉकेट बनवलं तरी चालेल. तर मी इथे हा एक पीस तुम्हाला बनवून दाखवते, तसाच पीस आपल्याला दुसरासुद्धा तयार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला झीप लागणार आहे. तर झीपची लांबी जी आहे ती मी सात इंच घेतलेली आहे आणि त्यानंतर झीपचा सरळ भाग जो आहे तो कपड्यावरती ठेवून आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचा आणि ही ती झीप जी आहे ती शिवून घ्यायची. झीपची सरळ बाजू कपड्यावरती आहे. त्यानंतर इथे सरळ शिवल्यानंतर अस्तर लागणार आहे. तर अस्तरची लांबी आणि रुंदी आठ बाय मी दहा इंच घेतलेला आहे. थोडा एक्स्ट्राच मी इथे अस्तर घेतलेला आहे. त्या अस्तर जे आहे ते झीपवरती ठेवायचं आणि ते सरळ शिवून घ्यायचं. त्यानंतर मी ते सरळ शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने अस्तर जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला इथे टॉप स्टिच करायचं आहे. तर मी ते टॉप स्टिच करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला जो अस्तर आहे तो आपल्याला झिपच्या जो वरचा भाग आहे त्यावरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आणि इथे सरळ शिवून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं एक पॉकेट आपलं इथे तयार होणार आहे. तर याची जो आकार आहे तो खूप सुंदर असा तयार होणार आहे. तर दुसरा जो कटिंग केलेला पीस होता तो झिपवरती ठेवायचा आणि सरळ शिवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे टॉप स्टिच करून घ्यायचं. तर मी ते टॉप स्टिचसुद्धा करून घेतलेला आहे आणि हा पीस आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक रनर टाकायचा आहे. तर हे पॉकेट आपल्याला इथे मी दोन पॉकेट्स बनवलेले आहेत, हे एक हे आहे आणि तुम्हाला आधी दाखवलेलं ते एक. तर तुम्ही एकही एक जरी पॉकेट तुम्ही बनवलं तरीही चालेल, तो पीस सिंगल असा ठेवला तरीही चालेल. तर मी ते दोन पॉकेट्स बनवत आहे आणि अशा पद्धतीने मी इथे एक रनर टाकलेला आहे. आता ह्या पीसला ज्या साईडने आपण रनर टाकलेला आहे त्या साईडने रनर टाकायचा आहे दुसरासुद्धा पीसला आणि इथे दोन्ही बाजूने मी शिवून घेतलेला आहे आणि हा एक्स्ट्रा जे झीप आहे आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहे. तर दोन पीस मी असे सेम तयार करून घेतलेले आहेत, हे बघा. तर हे दोन्ही पीस मी सेम असेच तयार करून घेतलेले आहेत, दोघांचंही मेजरमेंट सेम आहे. तुम्ही एकही पॉकेट इथे बनवू शकता किंवा एकही पॉकेट नाही बनवलं तरीही चालेल, पण हे दिसायला छान दिसेल आणि इथे छोटंसं पॉकेट आपलं तयार होईल. त्यानंतर मी इथे चार पीस घेतलेले आहे, चार चौघींचंही मेजरमेंट सेम आहे. यालासुद्धा मी शॉपिंग बॅग लावलेली आहे आणि सगळ्या बाजूने शिवून घेतलेलं आहे. साडेतीन बाय नऊ इंच याचं मेजरमेंट आहे, सग चौघांचंही मेजरमेंट सेम आहे. त्यानंतर झीप लावलेलं पॉकेट घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर हे पीस असे साईडने ठेवायचे आहेत आणि ते सरळ शिवून घ्यायचं आहे. दुसरासुद्धा पीस दुसऱ्या साईडने ठेवायचा आणि ते सरळ शिवून घ्यायचं.
त्यानंतर हा दुसरा झीप लावलेला पॉ पॉकेट घ्यायचा. त्यानंतर इथे सरळ भाग एकावरती एक ठेवायचा आणि दोन्ही साईडने हे पीस जे आहेत ते आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. तर मी दोन्ही साईडने हे पीस जे आहेत ते शिवून घेतलेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि इथे टॉप स्टिच करायचं. तर टॉप स्टिच करताना आपल्याला कपड्याकडे टॉप स्टिच करायचं आहे, झीपकडे टॉप स्टिच करायचं नाही. कपड्यावरती आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं दोन्ही पीसला. तर दोन्ही पीसला मी टॉप स्टिच करून घेतलेलं आहे. दोन्ही पीस आपले तयार झालेले आहेत. तुम्ही एकही पॉकेट इथे बनवू शकता. तुम्हाला सिंगल पॉकेट बनवायचं असेल तर तर बघू शकता मी कपड्याकडे फोल्ड करून इथे टॉप स्टिच केलेला आहे. त्यानंतर वरचा भाग मोजून घ्यायचा आहे. तर माझा जो भा भाग आहे तो साडेबारा इंच आहे, तर मी तेरा इंचाची इथे झीप घेतलेली आहे. तर मी ते तेरा इंचाची झीप घेऊन झीपचे दोन्ही भाग वेगवेगळे केले. सरळ भाग कपडा कपड्यावरती ठेवला झीपचा आणि इथे पिनअप करून घ्यायचा. तर याची हाईट आपण नऊच इंच ठेवलेली होती. तर आपल्याला अस्तर लागणार आहे. तर अस्तरसुद्धा अस्तरचं मेजरमेंटसुद्धा आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे. तर मी इथे तेरा बाय नऊ इंचाचा अस्तर घेतलेला आहे आणि आपल्याला इथे दोन अस्तर लागणार आहेत, कारण की हे दोन पीस आहेत, त्यामुळे सरळ भाग अस्तरचा एकावरती एक ठेवाय ठेवायचा आहे. तर बघू शकता तेरा बाय साडेनऊ इंचाचा मी अस्तर घेतलेला आहे आणि जे सरळ भाग कपड्याचा एकावरती एक ठेवायचा आणि ते सरळ शिवून घ्यायचं. दुसरेसुद्धा पीस मी असा सेम असा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे सुद्धा शिवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे नखाने थोडंसं प्रेस करायचं आहे झिपच्या खाली आणि अशा पद्धतीने फोल्ड करून इथे आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी दुसरासुद्धा पीसला सेम ह्याच पद्धतीने असं फोल्ड करून घेणार आणि असं टॉप स्टिच करून घेणार असं फोल्ड करून. तर दोन्ही पीसला मी टॉप स्टिच करून घेतलेला आहे. आपले दोन्ही पीस तयार झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे एक रनर टाकायचा आहे. तर हे थोडंसं मोठं पॉकेट आहे, त्यामुळे तुम्ही इथे दोन रनर्स टाकू शकतात. तर इथे बघू शकता मी एक रनर टाकून घेतलेला. रनर टाकण्या टाकून झाल्यानंतर परत रनर जे आहे ते यामध्ये टाकायचं, म्हणजे आपल्याला झीपच्या ज्या दोन्ही बाजू आहेत त्या बंद राहतील आणि आपल्याला जेव्हा आपण इथे टीप मारू ना तेव्हा आपल्याला व्यवस्थित झीप जी आहे ती बंद राहील. त्यामुळे दोन्ही बाजू बंद असल्या पाहिजे रनर टाकल्यानंतर. त्यानंतर असा हा पीस आहे ना कपड्याचा तो एकावरती ठे एक ठेवायचा. झीप जी आहे ती झीपचा खालचा भाग एकावरती एक ठेवायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित कपडा ठेवून आपल्याला एवढा भाग ओपन ठेवायचा आहे आणि सगळ्या बाजूंनी आपल्याला शिवून घ्यायचा आहे. आणि इथे एकावरती एक कपडा आहे की नाही तो बघायचा, नाही तर झीप खाली वरती होईल. तर सगळ्या बाजूने मी शिवून घेतलेला आहे आणि एवढा भाग ओपन ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे कॉर्नर्स तयार करायचे आहेत. तर मी ते दीड बाय दीड इंचाचा कॉर्नर तयार करत आहे. तर इथे जे आपण साईडने शिवून घेतलेलं होतं ना तिथून मार्किंग करत आहे मी दीड बाय दीड इंच. तर चौघं ज्या कॉर्नर्स आहेत त्या चौघं कॉर्नरवरती अशाच पद्धतीने आपल्या दीड बाय दीड इंचाचा असाच बॉक्स तयार करायचा आहे.
तर कपड्यावरती सुद्धा अस्तरवरती सुद्धा दोन्ही बाजूंनी आपल्याला अशाच पद्धतीने दीड बाय दीड इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे. तर मी कमल आसन बनवलेले आहेत. जर तुम्हाला पाहिजे असतील तर मला व्हॉट्सअप करू शकता. माझा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवरती देणार आहे. तर चौ चौघं जे कॉर्नर्स आहेत ते मी इथे कट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचे कॉर्नर आणि ते शिवून घ्यायचं. तर हे कॉर्नर सगळे अशाच पद्धतीने असे पकडायचे आणि ते शिवून घ्यायचं, म्हणजे छान असा आपला बेस तयार होईल आणि सुंदर अशी आपली टाकाऊपासून टिकाऊ वस्तूसुद्धा तयार होईल. तुमच्याकडे दोन कलरचे वेगवेगळे कपडे असतील तरीही चालेल, त्या कपड्याचा सुद्धा हे बनवू शकता तुम्ही. तर चौघं कॉर्नर मी अशाच पद्धतीने फोल्ड करून शिवून घेतले आणि जिथून ओपन भाग ठेवला होता आपण तिथून आपल्याला झीप ओपन करायची आणि मग आपल्याला आतला जो भाग आहे ना तो व्यवस्थित असा आतून बाहेर काढून घ्यायचा, म्हणजे सरळ भाग जो आहे तो व्यवस्थित आतून बाहेर येईल. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला कॉर्नर्स व्यवस्थित बाहेर काढायचे आणि मग आपल्याला इथे हे जे झीप आहे ती झीपचे दोन्ही साईड जे आहेत ते सुद्धा व्यवस्थित अशा बाहेर काढून घ्यायच्या आणि रनर जे आहे ते लावून घ्यायचं. बघू शकता दोन्ही झीपच्या साईड आहेत त्या व्यवस्थित आलेल्या आहेत, कुठेही खालीवरती झालेलं नाही आहे आणि खूप सुंदर असं आपलं पॉकेट तयार झालेलं आहे. तर आपण इथे एक पॉकेट बनवलेलं आहे आणि दोन साईडने बनवलेले आहेत. तर खूप मोठा स्पेस आहे, तुम्ही हँड purse म्हणून वापर करू शकता किंवा मेकअप बॉक्स म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता किंवा purse सुद्धा म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता.
याची जी विड्थ आहे ना ती साडे अकरा इंच तयार झालेली आहे आणि याची हाईट जी आहे ती पावणे सात इंच तयार झालेली आहे आणि याचा बेस जो आहे तो साडेतीन इंचाचा आहे. तर बेससुद्धा भरपूर मोठा आहे आणि purse म्हणून सुद्धा सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. म्हणजे पर्सच आपण तयार केलेली आहे, हँड purse तयार केलेली आहे आपण. तर प पण तुम्ही याला मेकअप बॉक्स म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. खूप सुंदर असं purse आपण तयार केलेला आहे, तीन पॉकेटवाला purse आपण तयार केलेला आहे. सुंदर असा आकार आहे, बनवायलाही सोपं आहे. खूप छोट्या छोट्या तुकड्यांपासून तुम्ही हे बनवू शकता. आणि अशी जर तुमच्याकडे चैन असेल ना तर तीसुद्धा तुम्ही याला लावून तुम्ही याला कॅरी करू शकता. तुम्हाला इथे छोटेसे लूप लावावे लागतील आणि अशा पद्धतीने तुम्ही ही purse वापरू शकता. तुम्हाला ही purse कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.